गाईज, मी आलो आता घरी. आणि घरी कशा आलो माहिती आहे का? आम्हाला ते मढी मायंबा वृद्धेश्वर हात लागलेला आहे, बघू शकता पब्लिक. नमस्कार मित्रांनो, marathi sujit vlogerच्या तीनशे पासष्ट दिवसाच्या चॅनलमध्ये आज आपला सदोतीसवा दिवस आहे. आता मी नाही का आज जायचं आपलं, आज आहे आपलं कॉलेज आज फिजिक्सचं प्रॅक्टिकल ए बॅचचं, आणि मी ए बॅचमध्ये आता वाजले सव्वा तीन. आता आहे ना मला करायचं जेवण आणि निघायचं आपल्या कॉलेजला. आणखी बरंच आवरायचे, कपडे वगैरे बदलायचे, तर बॅग भरायची आहे. आज सकाळ मी काहीच अभ्यास नाही केलेला. उठलो डायरेक्ट किती आठ वाजता उठलो, आंघोळ वगैरे केली, त्याबरोबर मोबाईलला संध्याकाळी फक्त आठ टक्के चार्जिंग होती, मोबाईल चार्जिंग लावला. तोपर्यंत मग कालच्या व्हिडिओची एडिटिंग केली आणि आता फक्त बॅग आवरायची. आणि साडे दहा वाजले का सार्थक आला तर येईल, येईलच तो. मला होता आत्ता पण आला होता तो येईलच. तो आला का निघायचं आपल्या डायरेक्ट कॉलेजला. आज आपलं बायोलॉजीचं ते फिजिक्सचं प्रॅक्टिकल ए बॅचचं, मग आज प्रॅक्टिकलचं होऊ डायरेक्ट. काहीच फायनल मी निघलोय कॉलेजला. आज नाही सोबत कोणी माहिती आहे का? Rahul जिवडे. बघा ना, बुटन फेटन गडी काही थाट करतो. आज ते कुठं चाललं माहिती आहे का? डायरेक्ट ओपन सांगतो चालला आज पुरी बघायला. डायरेक्ट ओपन सांगतो चालला आज पुरी बघायला. आणि तो काय फार्मसी कॉलेजला नाही, पण तरी पण जातो तो. राजा रोशी पण आलेला आहे.
तुझ्या अशी शर्ट गावात नाही.
ए डॉन, तर चला आता तू कॉलेजमध्ये. हा सार्थक आलता आपल्या घरी, पण आज काय आपण माझं आवरलं नव्हतं, त्याच्यामुळे काय कॅन्सल केलं. माझे Rahul माझ्यासोबत जायला. Rahul म्हणला तो माझा मित्र येऊ राहिला घ्यायला, चल तुला पण नेतो. म्हणलं चल बाबा, मला पै पै जाण्यापेक्षा डायरेक्ट आपण गाडी घेऊ. तर चला आज कॉलेजमध्ये आज प्रॅक्टिकल भरलेला असणार आहे माझं शक्यतो. काहीच Rahul मला गाडी हाय हाय हाय, आणि ते बाबा पै पै कुठं आणलंय, पाय अक्षयचं दुकानावर आणलंय. आता अक्षयची गाडी घ्यायची, जायचं कॉलेजला. हा माझं गाडी हाय हाय म्हणून त्यांनी डायरेक्ट मला अर्ध म्हणजे डायरेक्ट मी तर पै पै दररोज येतोय दररोज. आणि तसं मग मग प्रॅक्टिकल आता भरलेला असणार आहे. मग घेऊ गाडी आणि डायरेक्ट कॉलेजला. आलो आता कॉलेजमध्ये. आज झाली माझी कॉलेज एंट्री. तिथपासून मामाने येऊन दिला आज, आज I D card नव्हतं तरी येऊन दिलं. तर चला आता जातो मी कॉलेजमध्ये. काय झालं तर काय झालेलं आहे आपलं प्रॅक्टिकल. आता आलो आपण क्लासरूममध्ये. क्लासरूम आपला बदललेला आहे. आपण तिकडल्या फ्लोअरवर आणखी तिकडल्या फ्लोअर नाही आलो. जोगदंडे
गोळ घालली घालून.
गोळे होत.
ओळख काय ब्लॉगर आहे भैया, आपण सपोर्ट करायला पाहिजे का नाही एवढा सपोर्ट भाई, सपोर्ट सपोर्ट भाई, डायरेक्ट सपोर्ट भाऊ, लाईक करा, सबस्क्राईब करा.
हा तुम्ही ट्रॅकिंग पोस्ट टाकतात. धन्यवाद धन्यवाद. तर चला आता जातो आपण लेक्चरमध्ये.
गाईज, मी आलो आता घरी. आणि घरी कशा आलो माहिती आहे का? आम्हाला जायचंय मढी मायंबा वृद्धेश्वर. आणि मी म्हणलो होतो तीन लेक्चर केलं घरी, पण Rahulने मला एकच लेक्चर केलं आणि लगेच घेऊन आला. तर आता चालू मी घरी आवरितो आणि जाऊत मग आपण डायरेक्ट मढी मायंबा वृद्धेश्वरला. गाईज, फायनली फायनली आम्ही निघलो आता वृद्धेश्वर मढी मायंबा. मी, ashish आणि Rahul. Rahul बने भैया बने. हे बघ, Rahul सगळं तयार झालाय, सकाळच्याच कपड्यावर आहे आणखी ते येत नव्हता, पण त्याला वळवळ नेला आता. तर चला आता निघू, गाडी काढतो बाहेर मी, आपली धन्य काढतो बाहेर निघू लगेच
फिक्स की गोली लो.
टेम्पलला. हिसकी गोली लो हिसकीच दूर करो. गाईज, फायनली निघलो आपण आता आपल्या मंजिलला, मढी मायंबा वृद्धेश्वर.
तेव्हा एकच तोडलं तिथं, एकच तोडलं तिथं बघ ना.
ते लाज ब्लॉगिंग मध्ये आपल्या जाऊ द्या, लाज होत्या, पण आपण आपलं कॉन्फिडन्स फुल राहणार. तर आता निघून आपण गाडीत पेट्रोल ओतलंय, गाडी चालवायला मी यांना यांना म्हणलं मी पण मला ब्लॉगिंग करायची, तुम्ही बस चालायला. हे म्हणले नाही तूच बस. तर मला चला मी बस चालायला.
ड्रायव्हरला.
तर सगळ्या सगळ्यात जायचं आपण आता मढीला. Rahul येत नव्हता, तर Rahul कसं तरी घेतला आता. तर चला आता तू दम्मा दम्माने मढीच्या देवस्थानावर. हा थोडं पुढे घेतो तुम्हाला धुवा घेतो, लांब कसं येतोय असं उंच डोंगरावर असल्यासारखं आहे ते मंदिर, हे बघू शकता. फायनली आपण आलेलो इथं मंदिरावर. आता हातपाय दोन्ही धुवून घेऊ, जाऊ डायरेक्ट दर्शनाला, दर्शन करू तर जाऊ डायरेक्ट मायंबाला. Rahul दूर राहिला पाहिजे, हात लावीन दर्शन नुसतं वरचे वर. मी पण हात नाही लावत आता. गाईज, फायनली आपण आता वरती राहिलो तर जागेवरती बाहेर येतं. आणि इकडून बघा कस काय होतोय, एकदम मस्त असं. लोकांनी कोणती बी नवीन वस्तू घेतली की तिथे पूजा करायला नेत असते. तर चला आता त्याच्या आत मी एंट्री करू. तर मी आलेलो इथं, इथं व्ह्यू घेतो आता, Rahulचे एक फोटो काढतो. मित्रांनो, फायनली आपलं दर्शन झालेलं आहे. Rahul आणि भाई बसले दादा गाडीवर. गाडी चालवायला आता मीच, हे काय गाडी चालवा बसत नाहीत, मला गाडी चालवा लागते. तर भारी आज दर्शन झालं, आज गर्दीवर काहीच नव्हतं, तर लगेच ताबडतोब दर्शन झाले.
आम्हाला येत नाही, आम्हाला येत नाही.
चला आता जाऊत मायंबावर. तर गाईज, फायनली आपण निघलो घाटातून, आता घाट लागलेला आहे, बघू शकता पब्लिक.
व्हायचं पब्लिक इथं, मा पब्लिक व्हायचं इथं. एका हाताने गाडी चालवतोय, कॅमेरा कोण नाही, मी एकटाची गाईच. आणि कसं आहे माहितीये का, यांच्या कॅमेरा दिला का लई मोठी चुकी होती, यांनी अँगल धरीत नाही तर.
आम्ही माणसाला आवडत का?
तर आता फायनल घाट लागला आहे. एका हाताने ऍक्सिलेटर धरायचा, गिअर उतरायचं, चढायचं, ते एवढं सोपं नाही.
लय कष्टाचं काम आहे तुझा.
कष्टाचं म्हणजे काय जोक नाही भैया. माझा कांटाय बसले झालं, तुम्हाला माहिती आहे, गाडी प्रवास करायचा म्हणलं माझा कांटाय बसला. तेव्हा इथून एक जागेवर टर्न आलाय.
मोबाईल मागे नाही तर पस्तीस हजारात मोबाईल जाईल बरं तुझ्या.
अरे
हा
तर आता पुढे चढ लागला, मी मोबाईल ठेवून जातो. कसं आहे माहिती आहे, फायनली आपली एंट्री झालेली आहे गाड्यावर. काही का असं ना, देवाचं नाव घेतलं तेच लय भारी झालं. चला आता दर्शन आतमध्ये सगळा व्ह्यू दाखवतो एकदा. भरपूर डेव्हलप झालेलं मंदिर आहे.
टिकटॉक वापरली मी तिथून आतून जाते ना आपल्याला.
फर्स्ट टाइम आलोय.
करावी.
तर मित्रांनो मी आलतो तिथं मंदिर बनायला बघा किती खर्च आलाय, तुम्ही काउंट करा आणि मला कमेंटमध्ये सांगा.
तू असं निघतो कंबर तुझ्या असं काय केलं
तर तर चला आता जाऊ आपण दर्शन घ्यायला.
निघाला लावड्या.
हे लाज लाज तुम्ही लाजतात, लाजत नका तू
अरे मी आज फर्स्ट टाइम मी असं येते मला तिथं.
<laughs> म्हणजे हात ना मग डायरेक्ट असं म्हण हसायचं थोडी.
हा काय
तर नाही मंदिराचं काम चालू आहे. तर बघा सगळं पाणी पाणी इथं. ब्लॉग चालू आहे भैया, सपोर्ट करा. मग एक मराठी एक मराठी माणसं पुढे घेऊन जाऊ शकते.
सपोर्टर भाई
हे तुझा I D कोणती आहे?
Marathi Sujit blogger
Marathi Sudeep blogger आपण बघू ना.
थांब ना, जाऊन दे ना पुढं, दर्शन तर करून द्या एकदा.
डीजे आपला सबस्क्राईब भेटलेला आहे.
इन्स्टाला आहे का युट्यूबला?
इंस्टाला आहे कसं दिसतो व्हिडिओ थोडा सुरू नाही केली.
युट्यूबला टाकतो का तू?
ऐ तिथून तर तिथं
marathi
Sujit blogger.
हे का?
हां
सबस्क्राईब करतो मी तुला.
धन्यवाद बाबा. तर चला मित्रांनो, हम्म हा तर चला इथून दर्शन घेऊ, लगेच जाऊ दुसरीकडे.
मराठी माणसाला आपण पुढे घेऊन जाणार.
कंटिन्यू बंद नाही राहणार हे.
मित्रांनो आपलं दर्शन वगैरे झालेलं आहे. आता आलो आपण आपल्या हातात दोरा बांधायला.
हे तर दोन चार कोटी हे होय नाही, हे काय मधीच लागली.
तर तो दोरा बांधून
हा बरोबर
बऱ्याच व्हरायटीचे आहेत. कन्फ्यूज झालो कन्फ्यूज झालो की कोणचा घ्यावा कोणचा नाही.
आली दिलंय राव. घ्यायची की कलर जातो का?
अरे हा भारी आहे बरं का,
नाही जात कलर, नाही जात.
हा भारी आहे रो.
हेच घ्या माझ्या याच्यापेक्षा. याचं काय, हे जुने ट्रेंड झाले हे काहीतरी.
मित्रांनो फायनली आपलं दर्शन झालेलं आहे. आता निघलो आपण घरी.
आता चालू आहे.
आपण हातात हात दोरावर बांधलेला आहे. कसं काय कमेंट सांगा. Rahul ने केली सेफ्टी फर्स्ट. तर चला आता जाऊ घरी. आपलं मायंबाला जायचं, ते वृद्धेश्वरला जायचं कॅन्सल झालेलं आहे. Rahul ला अर्जंट आहे. चला आता इथं साडेचार वाजले. तर तर मित्रांनो फायनल आलोय आता मी घरी. सगळं आवर, आता माझे कपडे वगैरे बदलेले. आता वाजले साडे साडेपाच आणि आता जेवण करतो. ते बॅग मांडली, बॅग घेतो, बसतो आपलं लिहायला. भाई बघ आहे पिक्चर. तर बसतो आता, घेतो जेवण करून आणि बसतो आपल्या सेटवर लिहायला. कालची biology question paper section D राहिला आहे, तेवढं घेतो लिहून आणि थोड्या वेळ कालचं मग डबल कालच्या येऊन जाऊ थोड्या बाहेर, कालचा व्हिडिओ अपलोड करू. तर गाईज आता वाजले संध्याकाळचे आठ आणि मी आलो आता आपला कालचा व्हिडिओ अपलोड करायला. मी मग अशी अपलोड केला होता व्हिडिओ, पण विषय काय झाला माहिती आहे का, तो अपलोड झाला पण माझे एडिट करण्याचं माझे एडिट करण्याचं चुकलं. माझे नाही का दोन पॉईंट सेम तेच पडले होते, एका चुकलेलं होतं आणि एक बरोबर होता. तर ते चुकलं तो पण पाडला आणि जो बरोबर होता तो पण पाडला. तर आता मी तो डिलीट मारणार, आता डबल टाकणार. तर आता तो आत्ता म्हणजे मगाचा अपलोड झालेला व्हिडिओ मी तो डिलीट करतो, आता नवीन टाकतो, एडिट केला आहे आता. तर ते बघा ऋषी पण बसलेला आहे. ऋषी मगाशी मी तिसऱ्या सहा वाजेपासून गेम खेळतोय, आणखी मग गेम खेळू राहिलाय आणि बघा पबजी घेऊन राहिलाय.
गेम गेम गेम.
तर चला आता मी करतो माझा व्हिडिओ अपलोड, तो डिलीट करतो पहिला. आता माझा जवळपास बराचसा टाईम गेलाय, तर करतो तेवढा अपलोड आणि जातो घरी. तर गाईज आत्ता विषय काय झालाय, मी व्हिडिओ अपलोड केला, व्हिडिओ अपलोड झाला, processing will begin with shortly असं एक म्हणजे प्रोसेसिंग अशी चालू राहिली. तर मी काय केलं, यूट्यूबवर सर्च केलं असं असं आलंय तर त्याला काय करावं असं नाही का. तर ते म्हणले वीस मिनटं थांबा, वीस मिनटं थांबलो तरी ते काय नाही चाललं, म्हणजे ते काय तरी नाही झालं ते. मग डबल मी काय केलं, डबल डिलीट डिलीट केला व्हिडिओ, डबल टाकला प्रोसेसिंगला, तर आता डबल होऊ राहिला आहे. पण आता विषय काय झाला माहिती आहे का मित्रांनो, आपण जी यूट्यूबची लाईफ सुरू करतो ना ती म्हणजे त्याच्यामध्ये ती शॉर्टली नसती, यूट्यूबची लाईफ लॉंग असती लई, म्हणजे त्याच्या त्याच्यामध्ये लई फार म्हणजे असे एफर्ट्स द्यावं लागतात, सारखे सारखे एफर्ट्स द्यावं लागतात. आता मी तीनदा व्हिडिओ अपलोड केला आहे, आधी एकदा केला त्याच्यात चूक झाली, आता एकदा केला त्याच्यात प्रोसेसिंग बिंग बिगिन शॉर्टली सांगितली, आत्ता डबल केला त्याच्यात आता मग आता वेळ लागू राहिला आहे. तर आता मी नेटच्या शोधात आहे, तर फास्ट नेट जर भेटलं तर लवकर लवकर होईल. Rahul तिकडे गेले, तर Rahul ते पण येऊ राहिले ते दोघं जण, Rahul आणि ashish. तर चला आता मी बघतो, जर झालं लवकर लवकर तर जाऊच घरी. आता वाजलेत पावणे नऊ, मग चार ते पाच तास ह्याच्यातच गेलेत अपलोडिंगसाठी. तर आता जर झालं लवकर तर लगेच जाऊ. तर काय फायनल, तर मित्रांनो फायनली आपली दोन हजार तेवीसची क्वेश्चन पेपर लिहून झालेली आहे. आता वाजलेत पावणे बारा. आज फार उशीर झाला झोपायला, म्हणलं आज क्वेश्चन पेपर लिहून घेतली घ्यायची आणि डायरेक्ट झोपी जायचं. तर बघू शकता दोन हजार तेवीसची क्वेश्चन पेपर आहे. पानं बघा किती भरलेत, एक दोन तीन चार पाच सहा सहा पानं भरले आहेत बायोलॉजीचे, आणि फक्त वर वरलेले, जास्त लिहिलेली नाही. तर मित्रांनो आता लोक मी इथं थांबवतो, भेटून लोक येतो तोपर्यंत आपला व्हिडिओ बघण्याचा कॉन्फिडन्स येतो, कॉन्फिडन्स असा स्ट्रॉंग स्ट्रॉंग ठेवा. तर भेटून लोक चला बाय बाय. आणि आपला व्हिडिओ जेवढं तेवढा शेअर करत करत चला आणि सबस्क्राईब पण करा. तर भेटून लोक चला बाय बाय.